कवा येतात काय माहित बाई ह्या बाया. त्यांच्या वावरात जायचं असलं तर पहाटच पैत्यात मला. आता इथंच अकरा वाजलेत, कवा जावात आणि कवा काय करावात. जाऊस तर बारा वाजतात आणि एक वाजला की नाही तर जेवायला बसत्यात. आणि काय काम होणारच. आणि द्या यांना दोनशे दोनशे आणि अडीचशे अडीचशे रुपये रोज. सगळे आडूनच बघत येत नाही. असं असतं का कुठं कांता, एवढ्या उशिरानं शेतात गेल्यावर कधी व्हायचे ते काम. अहो आत्या निघतच होते. हा माहीत झाले तुला नेहमीचा डायलॉग. तुपल्या पिंट्यानं चड्डीतच कार्यक्रम केला असन. बबीन सुमन कधी येतात? मला म्हणल्या पाच मिनिटातच येतो, पुढं व्हा तुम्ही.
आलो आम्ही पण, चला आता निघू.
बबे तुपल्या वावरात नेला तर पहाटच उठतीस आम्हाला आणि निघा निघा करतीस. आणि आता इथंच अकरा वाजलेस. आता सांगते तुम्हाला दोन वाजता जेवायला बसायचं, एक वाजता नाही. होय होय शांता अक्का, जेव दोन वाजता. बरं चला शांता अक्का, उशीर होतो इथंच.
आणि शांताबाई, आपण प्यायला पाणी नाही आणलं बाय.
अगं विहिरीला पाणी आहे ना आपल्या, तिथूनच काढू मग शिंदून एखादी बकेट गिकेट, बस होईना आपल्याला ते.
हा ती ध्यानातच नाही आपल्या, विहिरीला पाणी आहे ना तुमच्या.
बरं चला बाया, ला आता अं, डबे डुबे ठेवा झाडाखाली आणि लगेच अं, आपले खुरपे घेऊन या बरं सरकी निघायला लवकर लवकर.
शांताबाई, तुमचा झाला का हो ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून?
होय माय, झाला एकदाच. किती चक्रा मारा लागल्या, कितीच काम बुडलं त्या फॉर्म भरण्याच्या नादात.
हाव ना माय, की इकडं जा आणि तिकडं जा, हेच आणा तेच आणा.
आ, म्हणत होते बातम्यावर रक्षाबंधनला पहिले पेमेंट येणार आहे म्हणून. रक्षाबंधनला आलं तर बरं होईल माय, होते ना आपल्याला पैसे खर्च अडचायला.
हाव माय, चांगलं तरी होईन.
पोरी हो, आ, हे पैसे आपल्याला कायमस्वरूपी भेटतेन का देते नवीन नवीन सण बंद करतेन? शांताक्का, परत आपण हेच सरकार आणलं तर कायमस्वरूपी होईल. होय माय, जर शिंदे सरकार आलं तर भेटते ना आपल्याला पैसे, आणि दुसरं कोणी निवडून आलं तर मग काय नाही, बंदच होईन आपलं. गोरगरिबांसाठी चांगले कामं केल्यावर काऊन नाही निवडून देणार? चांगलं काम जे करीन त्याला निवडून द्यायचंय आपल्याला. हो ना, तेच तर. ज्यांनी आतापर्यंत चांगले कामं केलेत त्यांना आपण निवडून द्यायचं. अगं पोरी हो, तुम्ही तर मांड्या घालून बसलात, खुरपे चालवा ना माय. असं मांड्या घालून बसल्यावर आपली सरकी कधी निन्न होईन. तोंड चालू ठेवायचं ना हात चालू ठेवायचा. होय होय होय.
कांता, पैसे आल्यावर काय करशील ग त्या पैशाचं?
सुमन आत्या, मी आता नाही का पैसे साठून साठून काहीतरी सोने नाणंच करते माय. पिंटच्या बापाला नाही देत आता. मी आपण एक भिशी टाकली, भिशीचे काही आणि हे काही गोळा करून मी पण काहीतरी सोनं नाणंच करते माय. सक्राती लोक होईल ना.
आमचं तर काय होत नाही माय सोनं नाणं करणं. ते घराचा हप्ता फेडावा लागतोय, गाडीचा हप्ता फेडावा लागतोय, काय रुपया मागं पडत नाही माय.
अगं बबिता, आता घेऊन तर मागं पडलंय ना, आता फक्त हप्ते भरायचे काम आहे. होय ना बबिता आत्या, घेऊन तर मागं पडलं ना, अं, हप्ते काय भरतेत आता बराबर, काळजीने भरतेत माणसं हप्ते.
होय माय, ते तर आहेच, पण तेच आता घोरच लागतं माय हप्ता जवळ आला की. कधी पैसे असतेत नसतेत, पण ते काय हप्त्याची सोय करूनच ठेवावं लागती. खायला नसलं तरी जमतंय, पण हप्ता भरावाच लागतोय.
मी आता मग आपली भिशी निघली ना, भिशीचे काही आणि हे काही पैसे साठून साठून ठेवन आणि मस्त एक दीड तोळ्याचा नेकलेसच करते बघा आत्या.
आणि शांताबाई, त्या कमलबाईनं काय फॉर्म गिम भरलेला दिसला नाही माय मला.
अगं बबिता, तिला कसं जमन फॉर्म भरायला, तिचं मोठं पोरगं ड्युटीला नाही का?
हाव माय, मला तर ध्यानातच नाही, तिचं पो मोठं पोरगं सरकारी ड्युटीला आहे ना.
होय ना. बरं पोरी हो, तुम्हाला आता भुका लागल्या असत्या, घ्या करून मग जेवण. होय, करू सगळ्यासोबतच जेवण.
होय चला मग घेऊ माय जेवून, मग जेवल्यावर मग जरा उल्हास पण येईन आणखी.
होय होय चला. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. उठा मग पटापटा, चला जेवायला घेऊ जेवण. अगं कांता, भूक लागली म्हणली होतीस ना, आता उठ की. वय वय आता उठतेच. चला मग आत्या, घेऊ जेवण, मग लागू परत कामाला.